यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सभापती आदरणीय ॲडव्होकेट विजयराव शिंदे पाटील यांना विनंती करतो, आपण उपस्थितांचं स्वागत करावं आणि थोडक्यात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
खऱ्या अर्थानं चाकण आणि चाकणच्या पंचक्रोशीमध्ये नव्हे तर खेड तालुक्याच्या इतिहासामध्ये एक ऐतिहासिक कार्यक्रम संपन्न होतो आहे आणि त्या ऐतिहासिक कार्यक्रम ज्यांच्या जयंतीनिमित्त होतोय त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती म्हणून खऱ्या अर्थानं क्रांतीसूर्य महात्मा जोतीराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळा आणि तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं या बाजार समितीमध्ये येणारा गोरगरीब घटक आहे, गरजू घटक यांच्यासाठी अल्पदरामध्ये भोजनालयाचं उद्घाटन सोहळा, चक्रेश्वर महाराज भोजनालय उद्घाटन सोहळा असे दोन कार्यक्रम संपन्न होत आहेत. खऱ्या अर्थानं व्यासपीठावर ज्यांची उपस्थिती आहे आणि ज्यांचं गेल्या 2 दिवसापासून व्यासपीठावरती भुजबळ साहेब लक्ष आहे की पवार साहेब आणि भुजबळ साहेब एकत्र येणार, चाकणमध्ये येणार आणि या महापुरुषांच्या अनावरण सोहळ्याच्या निमित्तानं तुम्ही एकत्र येणार. सगळ्या मीडियाचं, महाराष्ट्राचं लक्ष तुमच्यावरती आहे. मी प्रथमतः पवार साहेब तुमचं, भुजबळ साहेब आणि व्यासपीठावर आमचे खासदार, आमदार, माजी आमदार सगळ्यांचं या बाजार समितीचा सभापती म्हणून मनापासून स्वागत करतो. साहेब, मी अधिकचा वेळ घेणार नाही, परंतु एकच गोष्ट मला आवर्जून आणि प्रामाणिकपणे सांगितली पाहिजे की मी ज्या विद्यार्थी संघटनेतनं राजकारणाला सुरुवात केली, मला आदरणीय अजितदादा वळसे पाटील पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थी संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून 10 वर्ष काम करण्याची संधी मिळाली आणि पवार साहेबांची प्रेरणा घेऊन आम्ही सगळे तरुण सहकारी राजकारणामध्ये त्या ठिकाणी पुढे आलो आहे. साहेब, एकच गोष्ट आहे की खेड तालुक्यामध्ये हरक क्रांतीचे जनक हे पवार साहेब आहेत. या तालुक्यातलं भामास्कर असू द्या, या तालुक्यातलं चासकमान असू द्या, किंबहुना या तालुक्यातली इंडस्ट्री असू द्या, या सगळ्याचे जनक आदरणीय पवार साहेब आहे. आजही इथला सामान्यातला सामान्य माणूस, या बाजार समितीच्या प्रांगणामध्ये येणारा प्रत्येक सर्वसामान्य शेतकरी आजही त्याला असं वाटतं की माझे पवार साहेब या देशाचे कृषी मंत्री होत्या, त्यावेळी खऱ्या अर्थानं माझ्या बाजारभावाला चांगला भाव त्या ठिकाणी मिळत होता. साहेब, आम्ही एकच संकल्पना घेतली आहे की या बाजार समितीमध्ये पहाटे 2 वाजल्यापासून तर संध्याकाळी 7 वाजल्यापर्यंत 10-12 हजार लोक त्या ठिकाणी रोज येतात. गरीब, हमाल, कष्टकरी ही सगळी माणसं येतात आणि या सगळ्यांच्यासाठी बाजार समितीचा सभापती म्हणून मला विधानसभा निवडणुकीपूर्वी काम करायची संधी त्या ठिकाणी मिळाली. आम्ही सगळ्यात पहिला धोरणात्मक निर्णय असा घेतला की बाजार समितीच्या प्रांगणामध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाला शुद्ध पाणी, चांगली टॉयलेटची व्यवस्था आणि अल्प दरामध्ये भोजनाची व्यवस्था त्या ठिकाणी झाली पाहिजे. मागच्या 8 दिवसापासून प्रायोगिक तत्वावरती आम्ही भोजन चालू केलं आहे. साधारणपणे रोज 700-800 हजार लोक त्या ठिकाणी जेवत आहेत. आम्ही पवार साहेबांना भेटायला गेलो आणि भुजबळ साहेब साहेबांना भेटायला गेल्यानंतर साहेबांना सांगितलं की अशा अशा पद्धतीने बाजार समिती आम्ही काम करतोय.
साहेबांनी कृषी क्षेत्रातलं जे अनमोल मार्गदर्शन आहे आमच्या सगळ्या संचालक मंडळाला सांगितलं आणि भविष्यात देखील कृषी क्षेत्रामध्ये बाजार समितीसाठी जे जे काय लागेल ते भरभक्कमपणाने मदत करण्याचा शब्द साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी दिला. मी भुजबळ साहेबांचे आणि पवार साहेबांचे आदरणीय अंतःकरणापासून या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानामध्ये मनापासून स्वागत करतो. आणि आज जो चाकणकरांनी लोकवर्गणीनं खऱ्या अर्थानं हा जो अनावरण सोहळा त्या ठिकाणी केला आहे, हा क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंचा आणि महात्मा ज्योतिराव फुलेंचा जो पुतळा त्या ठिकाणी बसवला, या पुढच्या काळामध्ये ह्या सगळ्या पुतळ्याची देखभाल आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं आमच्या सगळ्या संचालक मंडळांच्या वतीने करण्यात येईल, एवढी ग्वाही या ठिकाणी देतो. मी आपल्या सगळ्यांचं अंतःकरणापासून या बाजार समितीमध्ये मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.